कोकणातील जैवविविधतेने समृद्ध असणाऱ्या व निसर्ग संवर्धनाची परंपरा जपणाऱ्या अणसूर गावातील पुरातनकालीन नैसर्गिक झऱ्याचं वाहून जाणारं पाणी साठवण्याच्या उद्देशानं लोकसहभागातून वनराई बंधारा बांधण्यात आला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत विविध उपक्रमातून Ansur Grampanchayat हिरिरीने भाग घेताना दिसत आहे. पाहूयात. अणसूर गावामध्ये जैवविविधतेने नटलेल्या सुंदर निसर्गरम्य डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं जैन मंदिर आहे. आणि या मंदिराच्या समोरच वर्षाच्या 12 महिने वाहणारा नैसर्गिक झरा आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात आंबा, काजू बागायती आहेत. तसंच गावात भात शेती मोठ्या प्रमाणात करण्यात येते. या ठिकाणचं क्षेत्र सिंचनाखाली आणून शेतकऱ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा देण्याच्या उद्देशानं अणसूर ग्रामपंचायतच्या वतीने वनराई बंधारा बांधण्यात आला.
नमस्कार. आज वेंगुर्ला Ansur Grampanchayat मला वाटतंय पहिला प्रथमच असेल मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत राज अभियान वेंगुर्ला तालुक्यात किंवा जिल्ह्यात हे पहिलं अभियान राबवलेलं आहे असं मला वाटतं आहे. तसंच आज हे सर्व ग्रामस्थ आज जैन मंदिर म्हणजे आज गावातून कमीत कमी एक 2-3 किलोमीटर अंतरावर रानात ते रानवनात एक मंदिर आहे. तसंच इथे एक पाण्याचा एक स्रोत म्हणून इथे एक झरा वाहतो. एक 2-4 महिने तरी हा पावसानंतर झरा वाहतो. तसंच त्याचं एक पाणी साठा जर साठवला तर म्हणजे गाई गुरं म्हणा, रात्रीचे वन्य जनावरं असे त्याचा उपयोग होऊ शकतो. तसेच इथे बागबागायती मोठ्या प्रमाणात होते, आंब्याची म्हणा, काजूची म्हणा, त्याला पण याचा फायदा भरपूर होणार आहे. तर चांगल्या प्रकारे इथे ग्रामस्थ म्हणा, हे आमचे सरपंच सत्यविजय गावडे यांनी खरोखरच चांगल्या प्रकारे याचा आयोजन करून चांगली एक योजना राबवलेली आहे. खरोखरच त्यांचे पण धन्यवाद.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अभियानाचा मुख्य उद्देश लोकसहभागातून हे अभियान राबवायचं आहे आणि त्याची सुरुवात ग्रामपंचायतच्या वतीने वनराई बंधारा घालून करण्यात आली. या अभियानांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच अशा प्रकारे बंधारा बांधण्याचं काम Ansur Grampanchayatनं केलं आहे.
नमस्कार, मी Ansur Grampanchayat सरपंच सत्यविजय गावडे, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग. आज आमच्या अणसूर गावामध्ये जैवविविधतेने नटलेला असा सुंदर असा गाव आणि या सुंदर गावामध्ये श्रीदेवी सातेरी, श्रीदेव काळोबा, तसंच त्याचा एक घटक म्हणून आमचं हे जैन मंदिर. इथे सुंदर अशा ह्या वनामध्ये असं वसलेलं हे आमचं जैन मंदिर. हे आमचं एक धार्मिक स्थळ आहे आणि आमचा गावसुद्धा एक धार्मिक म्हणून ओळखला जातो. या गावाचं मुख्य वैशिष्ट्य आणि मुख्य व्यवसाय म्हणजे शेती व्यवसाय आहे. इथे शेतीमध्ये आंबा, काजू तसंच विविध प्रकारची इथं पिकं घेतली जातात. तसे भात हे मुबलक प्रमाणात घेतलं जातं. आणि मुख्य उद्देश म्हणजे आम्ही आज इथे ह्या वनराई बंधारा बांधण्यामागचा एकच उद्देश आहे की हे पाणी अडवून एक या जैन मंदिरासमोर एक वाहता बारमाही वाहता झरा आहे आणि हे असं खळखळ वाहणारं पाणी आहे आणि हे पाणी आम्ही अडवून या 480 हेक्टरचं असं आमच्या वसलेलं असं हे गाव आहे आणि या 480 हेक्टरमध्ये आमच्या मोठ्या प्रमाणात शेती केली जाते आणि हे 400 हेक्टर जे क्षेत्र आहे हे पाणी अडवल्याच्या नंतर हे सगळं सिंचनाखाली येण्यासाठी आम्ही हे प्रयत्न करत आहोत आणि ह्याचा मोठ्या प्रमाणात आमचे आंबा बागायतदार म्हणा किंवा काजू व्यावसायिक म्हणा यांना मोठ्या प्रमाणात ह्याचा उपयोग होणार. तसं आमचं उन्हाळी शेतीसुद्धा बारमाही केली जाते. त्याच्यामध्ये चवळी म्हणा, मूग, तसंच उडीद, कुळीथ, मिरची, नाचणे हे सुद्धा मोठ्या प्रमाणात केले जातात. त्याचासुद्धा ह्या पाण्याचा मोठ्या प्रमाणात मुबलक प्रमाणात उपयोग होणार आहे. तसंच आमचे ह्या वन्य प्राणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात जंगल आहे, त्याच्यामध्ये वन्य प्राणी आहे, त्या वन्य प्राण्यासुद्धा याच्या मोठ्या प्रमाणात याचा उपयोग होऊ शकतो. तसंच आपली गुरं, शेतकऱ्यांची गुरंसुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांना त्याचासुद्धा उपयोग घ्यायचा. तसंच हे मंदिर जे आहे त्या मंदिरासाठी इथे मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात आणि या पर्यटकांना एक आकर्षण म्हणून हे एक इथे तलाव म्हणून त्यांना आंघोळीसाठी म्हणा किंवा अन्य याच्यासाठी ना त्याच्यासाठी सुद्धा उपयोग होऊ शकतो. म्हणून आम्ही हे आमचं सकाळपासून आमचं आता मुख्य उद्देश म्हणजे मुख्यमंत्री ग्राम समृद्ध पंचायत अभियान याच्यामध्ये आम्ही भाग घेतलेला आहे आणि या भागाचा मुख्य उद्देश आहे की लोकसहभागातून हे आणि श्रमदानातून कामं करायची आहेत. त्याच्यामुळे आम्ही आमच्या गावातले सगळे युवक आणि समजे जे ग्रामस्थ आहेत ते एकवटून हे काम हिरिरीने करतायत. आता सकाळपासून 8 वाजल्यापासून आम्ही ह्या बंधाऱ्याला सुरुवात केली. आता संध्याकाळचे 5-5:30 वाजलेले तरी आमचे ग्रामस्थ न थकता एकजुटीने हे काम करून आम्ही हा बंधारा आज पूर्ण केलेला आहे आणि ह्या पाण्याचा उपयोग संपूर्ण आमच्या गावाला होऊ शकतो. आणि असेच आम्ही अजून नवीन नवीन उपक्रम किंवा बंधारे आम्ही घालून या पाण्याचा स्रोत वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि हे पाणी बंधारे घातल्यामुळे हे पाणी जमिनीमध्ये मुरून मुबलक प्रमाणात पाण्याचा स्रोत गावामध्ये वाढू शकतो आणि त्याप्रमाणे प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी पाणी जो झरा होता तो इथे काही सुरक्षा नसल्याकारणाने पाणी पूर्णपणे वाहून जात होतं, त्याचा कोणालाच काही उपयोग होत नव्हता. पण त्याचा आम्ही आता उपयोग मोठ्या प्रमाणात होण्यासाठी आम्ही हा बंधाऱ्याचं आयोजन केलेलं आहे.
माझ्या माहितीनुसार संपूर्ण जिल्ह्यात वनराई बंधारा मला वाटतं हा प्रथमच आम्ही घेतलेला आहे. अजून अशी योजना कुठे राबवली गेली नाही आहे आणि ह्या बंधाऱ्यामुळे जास्तीत जास्त फायदा हा आमच्या गावासाठी निश्चितच होऊ शकतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.